कणकवली सार्वत्रिक निवडणूक यांची अर्जाची छाननी आज या ठिकाणी पार पडली. आमचे सतराचे सतरा फॉर्म वैध ठरवण्यात आले, पण काही सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी तीन अर्जांवरती हरकती घेतल्या होत्या. तीन नंबर, पाच नंबर आणि सहा नंबर या ठिकाणी हरकती घेण्यात आल्या होत्या आणि त्या किरकोळ हरकती होत्या, म्हणजे ज्या अशा हरकती घ्यायची त्यांना काही गरज नव्हती, पण त्यांचा कायम रडीचा डाव खेळण्याची त्यांना सवय आहे आणि त्यामुळे रडीचा डाव त्यांचा फसलेला आहे. यात मी खरं म्हणजे निवडणूक अधिकारी कणकवली यांचं खरोखरच आभार मानेन की त्यांनी एक ही निवडणूक, सार्वत्रिक निवडणूक एक एक चांगल्या प्रकारे कशी पार पडेल ह्याच्या दृष्टीने त्यांनी पावलं उचललेली आहेत आणि कुठच्याही सत्तेला दबाव न आणता ही निवडणूक पार पडेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आजच्या सत्तेला त्यांचा दबाव घेतला नाही आणि त्यांची जी हरकती होत्या त्या त्यांनी फेटाळल्या. वकिलांची फौज सत्ताधाऱ्यांनी उभी केली होती इथल्या, तरी पण त्या वकिलाची फौजींचा काही उपयोग झाला नाही आणि आज आम्ही लढण्यासाठी तयार आहोत. येत्या काळात तुम्हाला दिसेल की चांगल्या प्रकारची प्रतिसाद कणकवली महा शहर विकास आघाडीला मिळेल आणि चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळून आमचा विजय निश्चित होईल अशी आम्हाला खात्री आहे.